नमस्ते, मी Sunita Gadivadar. आज आमचं ऑर्डर होतं गणेश जयंतीचं, शंभर लोकांचं जेवण द्यायचं होता. त्यांना पायनॅपल व्हेज पायनॅपल शिरा आणि व्हेज पुलाव द्यायचं होतं. आम्ही दोघींनी मिळून म्हणजे ते ऑर्डर घेतलं होतं. तर पूर्ण म्हणजे खूप उशिरा आम्हाला ऑर्डर मिळालं होतं. ते पाच वाजता संध्याकाळी. ते सगळं सामान वगैरे आणायला आम्हाला साडेसहा पावणे सात वाजलं आणि समोर क्लायंटला साडेसातला द्यायचं होतं. तरी आम्ही प्रयत्न केलं साडेआठ पावणे नऊपर्यंत द्यायचं. त्यामुळे व्यवस्थित सगळं प्रॉपरली ब्लॉग शूट करता नाही आलं. आमचं शिवश्रीसुद्धा खूप रडत होती. प्रतीक्षा शिवश्रीला घेऊन पार्किंगमध्ये गेली होती. शेवटला मी ठरवली होती शेवटचं पूर्णपणे जेवण रेडी झालेलं कमीत कमी एक फोटो तरी घ्यायचं. नेमकं ते क्लायंट समोर येऊन बसली ते, त्यामुळं आम्हाला पण काही सुधारलंच नाही आहे. तरी पण आम्ही खूप प्रयत्न केलं लवकरात लवकर म्हणजे त्यांच्यापर्यंत आम्ही जेवण पोचवायचं. तर शिरा एकदम पायनॅपलचं मस्त आम्ही चार किलो रवा, तीन किलो साखर ह्या पद्धतीनं आम्ही वापरलेला आहे. कारण खूप जास्त गोड नाही बनव म्हणजे ते बराबर समाप्रमाण आम्ही घेत नाही आहे. म्हणजे मी तरी नाही घेत, माझं पद्धतीनंच मी शिराचं हे केलं होतं. आणि त्याला आम्ही चार किलो रवाला एक किलो तूप वापरलं होतं गाईचं. त्यानंतर वेलदोडा, काजू, बदाम, मनुका आणि जायफळ हे सगळं टाकून छान असं वरतून आम्ही कलर वगैरे पण टाकलं. छान झालं होतं सगळं. फक्त शेवटचं सूट आणि भाताला फोडणी वगैरे देताना करायला पाहिजे होती. पुलाव राईस होती, छान मस्त झालं होतं. आणि क्लायंटचं सुद्धा समोरून रिस्पॉन्स भेटला आम्हाला की ते म्हटले की फोन करून खूप छान झालं आहे स्वयंपाक वगैरे. अजून छान वाटलं आम्हाला ऐकून. एक आज असं एक एनर्जी येतं बनवायला. पुन्हा काही असं ऑर्डर वगैरे असलं तर छान वाटते. मग ह्या पद्धतीनं आम्ही दोन तासात शंभर लोकांचं जेवण बनवून आम्ही पोचवलं. आणि त्या ते सुद्धा सगळं सामान वगैरे त्याच दिवशी सगळं घेऊन आलं. अशा पद्धतीनं आमचं छोटंसं एक ऑर्डर होतं. आणि गणपती बाप्पाच्या कृपेने डिलेवरी झाल्यापासून काहीच ऑर्डर्स वगैरे घेत नव्हती ना, घेतली होती. पहिल्यांदाच खूप दगदग झालं एवढं माझं डिलेवरीनंतर. ठीक आहे, शेवटी काय मेहनतीचं फळ भेटतोच आहे. आणि आम्ही कंटिन्यूस ऑर्डर स्वीकारणार आहे. इथं कुणी.